या संबंधित क्षेत्रामध्ये आपण तुम्ही आम्ही अनेक वर्ष लोकसभेला कोणातून प्रचार करतोय, कोणातून मतदान करतोय, प्रामाणिकपणे मतदान करतोय, कसल्याही प्रकारची आपण अपेक्षा करत नाही. पण एवढं करून सुद्धा गेल्या या अनेक वर्षामध्ये, खास करून गेल्या 15 वर्षामध्ये त्या आपल्या सगळ्या मतदारसंघामध्ये खासदारांच्या माध्यमातून कशा प्रकारचा विकास आपल्याला अपेक्षित होता, नेमकं काय चाललंय, कुठेतरी या ठिकाणी असं वाटतंय की मतदारांना गृहीत धरण्याची प्रक्रिया या मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून रूढ झालेली आहे. इलेक्शनच्या माध्यमातून लोकांच्या समोर जायचं, आपल्याला माहिती आहे हा प्रचंड मोठा मतदारसंघ, कुठलाच उमेदवार हा प्रत्येक गावात पोहोचू शकत नाही अशी अवस्था असताना या सगळ्या आपल्या गेल्या 15 वर्षामध्ये आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, पण त्याचं फळ आपल्याला मिळालं नाही अशा प्रकारचं या ठिकाणी स्पष्ट माझं मत आहे. आणि म्हणून या निमित्तानं महाविकास आघाडीनं या मतदारसंघामध्ये इलेक्शन लढण्याचा निर्णय घेतला आणि निर्णय झाल्याच्या नंतर लोकांचा असा आम्हाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला की खऱ्या अर्थानं लोकांच्या मनामध्ये होतं की महाविकास आघाडीतला आपण आपला उमेदवार द्यावा आणि नेमकं तशाच प्रकारचा निर्णय या सगळ्या नेतेमंडळींनी घेतला, उद्धव साहेबांनी घेतला. त्या निमित्तानं बघता बघता या सबंध आपल्या मतदारसंघामध्ये एक चांगलं वातावरण पसरलं. मला या मनामध्ये शंका होती तर शाहूवाडी भागामध्ये मी काम केले, पन्हाळ्यात काम केले, तो मतदारसंघ आम्हाला चांगला माहिती आहे. 10 वर्षांनी त्या ठिकाणी आमदार होतो. पण या नवीन मतदारसंघामध्ये आपला हातकणंगले असेल, शिरोळ असेल, इचलकरंजी असेल, या ठिकाणची जनता आम्हाला कशी स्वीकारते, त्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये कशा प्रकारच्या प्रतिक्रिया मिळतात, अशा प्रकारच्या शंका माझ्या मनात होत्या. तर सांगायला अतिशय आनंद वाटतो, पहिल्या दिवसापासून ज्यावेळी प्रचाराला बाहेर पडलो त्या त्या गावामध्ये लोकांनी उत्स्फूर्त स्वागत केलं आणि खऱ्या अर्थानं ही उमेदवारी योग्य आहे, हा लढण्याचा निर्णय महाआघाडीचा योग्य आहे, अशा प्रकारचे संकेत आम्हाला मिळाले. त्या निमित्तानं आज आपल्या सबंध मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण झालेलं आहे. आदरणीय पाटील साहेबांना आवर्जून सांगेल, आज या सगळ्या मतदारसंघामध्ये आज आपली सगळी यंत्रणा चांगल्या प्रकारे राबते. माझा पूर्ण आत्मविश्वास आहे त्या संबंध भागाचा उदाहरण घ्यायचं तर आपल्याला चांगल्या प्रकारचं मताधिक्य हे सगळ्या क्षेत्रामध्ये मिळेल अशा प्रकारची अवस्था आहे. हा मतदारसंघ आपला हातकणंगले आहे. या ठिकाणी सगळे या मतदारसंघातले दिग्गज आपल्या सोबत स्टेजवर आहेत आणि असं नाही की फक्त स्टेजवरचे कार्यकर्ते एकत्र आले, समोर बसणारी जनता, गावागावातले कार्यकर्ते, ग्राम पातळीवरचे कार्यकर्ते हे सगळे या ठिकाणी एकत्र राबतायत आणि कसलीही अपेक्षा न करता केवळ महाविकास आघाडीचा विजय व्हावा, चांगल्या फरकाने या ठिकाणी सीट यावी यासाठी प्रयत्न करतायत. तुम्हाला सगळ्यांना ह्या प्रयत्नाला माझ्या ठिकाणी अतिशय चांगल्या भावना माझ्या व्यक्त होतील.
मित्रांनो, या लोकसभाच्या माध्यमातून आज खासदारांच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे, आज या संबंध आपला हातकणंगले असला काय, शाहूवाडी असला काय, पन्हाळा असला काय किंवा बाकीचे मतदारसंघ असले काय, इथल्या भागातला आमदार खासदार म्हणजे लोकांना आपल्याला वेळ देणारा, आपल्या अडचणी सोडवणारा, आपल्याला उपलब्ध असणारा, काम करणारा किंवा या ठिकाणी कसलीही अडचण असली तर नेहमी त्याची दारं उघड ठेवणारा अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांना आपण सगळ्यांच्या कोल्हापूर जिल्ह्यात नेहमीच आपण पाठिंबा दिलेला आहे. हे सगळे व्यासपीठाची मंडळी असतील, आमच्या आदरणीय बाबासाहेब दादा असतील, आदरणीय डॉक्टर DY Patil दादा असतील, अशा प्रकारची या ठिकाणी असंख्य नावं, खासदार बाळासाहेब माने साहेब असतील, माजी मंत्री जयवंतराव आवळे साहेब असतील, ही सगळी मंडळी इतके वर्ष राजकारणात का टिकली? का तर या सगळ्यांनी सर्वसामान्य माणसांना, दीनदलितांना, वंचितांना आपले आपलंसं केलं. त्या माध्यमातून त्यांना दिलेली खुर्ची, त्या खुर्चीचा वापर 100% त्यांनी जनतेसाठी केला. त्यामुळे आजही या लोकांचा आपण अतिशय आदराने घेतो. पण या खासदारकीच्या मध्ये गेल्या 15 वर्षामध्ये आज कुठेतरी लोकांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत किंवा अपेक्षा भंग झाला, अशा प्रकारच्या ठिकाणी मत व्यक्त होत आहे. झाल्या 3 वर्षाच्या खासदारकीमध्ये सगळ्यांना संधी मिळाली, काय काय केले काय नाही केले हे आपल्या समोर आहे. मी कोणाला ठिकाणी टीका करणार नाही, पण आज या भारतामध्ये जे प्रश्न आहे, आज शेतकरी अडचणीत आहे, आज महिलांचा देखील प्रश्न सोडलेला नाही, आज वंचित समाज, बाकीचे इतर समाज, आज कष्टकरी, आज कुठल्याही घटकामध्ये या ठिकाणी अजिबात समाधान नाही किंवा कुठल्याही ठिकाणी कामं झाले नाही अशा प्रकारचं मत व्यक्त केलं जाते. मग नेमकं या सरकारचं काय करायचं? आपण बघता या ठिकाणी आज आमची महाविकास आघाडी झालेली आहे. या महाविकास आघाडीचे होण्यामागे बाकीची कारण काय? या तिन्ही पक्षामध्ये सगळ्यांना समान झालेलं आहे, कायद्याचं राज्य राहिलेलं नाही. उद्धव ठाकरे साहेबांच्यावर अन्याय झाला, बाळासाहेबांनी काढलेला पक्ष बघता बघता दुसऱ्याच्या ताब्यात दिला, पवार साहेबांनी काढलेला राष्ट्रवादी पक्ष हा बघता बघता दुसऱ्याच्या ताब्यात गेला. राहुल गांधी साहेब या ठिकाणी खासदार होते, त्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर केला म्हणून त्यांच्यावरती खोटे केसी घातल्या, राजद्रोहाचा गुन्हा घातला आणि त्यांची खासदारकी रद्द करून टाकली. लक्षात घ्या, या ठिकाणी विरोधी पक्ष संपून टाकायचं राजकारण, केवळ आपला पक्ष शिल्लक राहायला पाहिजे अशा प्रकारच्या ठिकाणी ह्या विरोधकाचं धोरण आहे, या भाजपचं धोरण आहे आणि या धोरणाला आपण सगळ्या मित्रांना विरोध केला पाहिजे. आणि विरोध करत असताना केवळ आपल्या ह्या सोशल मीडियावर घराघरात बसून चर्चा करून गप्पा मारून या ठिकाणी होणार नाही, त्यांना भागणार नाही. तर खऱ्या अर्थानं या इलेक्शनमध्ये चांगल्या प्रकारे आपल्या महाविकास आघाडीची भूमिका ही घराघरात प्रत्येक चुलीवर पोहोचली पाहिजे आणि त्या माध्यमातून नुसतं मतदान न देता तर त्या माणसाचं मत परिवर्तन सुद्धा झालं पाहिजे, अशा प्रकारे प्रचार केला पाहिजे. मित्रांनो, आपण बघितलं असेल, आज शेतकऱ्याची अडचणी, आज खताचे दर, ऊसाचा हमी भाव, इतर आपल्या शेतमालाचा हमी भाव, हे सगळ्या ठिकाणी जर चांगलं असतं, आलबेल असतं, तर गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांची आपल्या भारतीय पातळीवर किती आंदोलन झाली, मोठी मोठी आंदोलन झाली. जे प्रत्येक आंदोलन या ठिकाणी या सरकारनं चिरडण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ काय, कुठेतरी या संबंध भारतातला शेतकरी आज समाधानी नाही. इथं सरकार जाहीर करतं खताची सबसिडी इतक्या वर्षात एवढ्याने वाढली, तेवढ्याने वाढली, प्रत्यक्षात मात्र खताचे दर वाढलेले आहेत. युरियाचा दर तुम्हाला वाटत असेल कमी झालाय, युरियाच्या दरामध्ये सुद्धा 20% वाढ झालेली आहे. केवळ या ठिकाणी युरियाचा दर कमी झाला नाही, तर खरीच या ठिकाणी वजन परिस्थिती आहे. इचलकरंजीत तीच अवस्था आहे, तुमच्या भागात तशीच अवस्था आहे. शाहूवाडी चांगला आहे, पन्हाळा चांगला आहे. आपल्या या संबंध वातावरणाच्या माध्यमातून मला एवढंच समजतंय की आपली महाविकास आघाडी ही आता तळागाळात रुजलेले, आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये तिन्ही पक्षाच्या इतर मित्र पक्षांचा कोणतेही मतभेद नाही अशा प्रकारचं वातावरण निर्माण झाले. आणि खऱ्या अर्थानं आज अतिशय आनंद वाटतोय की या स्टेजवरती बघितलं, ह्या मतदारसंघातले आमचे आमदार, दोन्ही माझे आमदार ज्यांनी स्वतःच्या एकमेकांच्या उलट्या इलेक्शन लढल्या, ते सगळे या ठिकाणी बसून नियोजन करतायत, एकत्र भाषण करतायत, दौरे करणार आहेत. आणि अशा प्रकारचा प्रतिसाद आम्हाला नेमका अपेक्षित होता. आदरणीय बंटी पाटील साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण आपली काँग्रेसची यंत्रणा या सगळ्या लोकसभा क्षेत्रामध्ये अतिशय जोरात काम करते.
चालू आहे मेळावा.
शिवसैनिकांच्या पुढं एक पाऊल जाऊन त्यांचं काम सुरू आहे.
आज उमेदवार बघायला
तशाच प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार साहेबांच्या गटाचे कार्यकर्ते अतिशय ताकदीनं त्या इलेक्शन उतरलेले आहेत.
करतो फोन झाल्यावर. हां.
एकत्र बघितलं तर आपल्या या प्रचाराच्या नियोजनामध्ये कुठेही मला कमतरता भासत नाही मित्रांनो. त्या प्रथमतः तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारे यंत्रणेत सहभागी झाल्याबद्दल आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून जे मला उमेदवारी दिली, त्या उमेदवाराला आपण सगळ्यांनी या ठिकाणी मान्यता दिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पहिले मी आभारी आहे.